सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
भक्तीचा महापूर! मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी औदुंबर दत्त मंदिरात भक्तांची अलोट गर्दी. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. तसेच गुरुपूजा म्हणून श्री दत्त गुरूंचेही दर्शन घेतात. आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असल्यामुळे भक्तांनी श्री क्षेत्र औदुंबर येथे श्री दत्त गुरूंच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. पहाटे 5 पासून श्री दत्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. यात पहाटे 5 वाजता काकड आरती, सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी मंगलपूजा व मंगल आरती, सकाळी 7 ते दुपारी 12पर्यंत अभिषेक, दुपारी 12:30 वाजता महापूजा व महाआरती, तसेच श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्टकडून महाप्रसादाचं नियोजन केलं होतं. संध्याकाळी आरती, करुणा त्रिपादीसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मार्गशीर्षचा महिना हिंदू पंचांगानुसार नववा महिना आहे. या महिन्याला धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये देवीची उपासना केल्याने घरामध्ये सुख समृद्धी, धनधान्यामध्ये वृद्धी आणि कुटुंबामध्ये ऐक्य राहते. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा देवीच्या पूजा अर्चनेसाठी शुभ मानला जातो. विशेष म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार महालक्ष्मी व्रत उद्यापनाचा दिवस म्हणून साजरा केला जातो.
मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, ब्रह्मा विष्णू आणि.